ठाकरे गटानं आज मोठा निर्णय घेतलाय. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य निवडणुका ठाकरे स्वबळावर लढणार आहेत. संजय राऊतांनी आज हा निर्णय जाहीर केला. ठाकरे गटानं हा निर्णय जाहीर करून एक घाव दोन तुकडे केलेत. मविआ फुटली असा याचा अर्थ आहे. मात्र आता पुढे ठाकरे गट काय करणार? महापालिका स्वबळावर लढायच्या असतील तर ठाकरेंची स्ट्रॅटेजी नेमकी काय आहे? मुंबईचं मैदान ठाकरेंना अनुकूल आहे का? आणि मुळात ठाकरेंनी स्वबळावर लढण्याची गरज काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा पाहूया एक सविस्तर रिपोर्ट.
मुंबईसह नागपूरपर्यंत मी सांगेन, आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, एकदा आम्हाला आजमावायचंच आहे.
उद्धव ठाकरेंची शिवसेना महापालिकेच्या रणांगणात स्वबळावर उतरणार आहे. मातोश्रीचे तसे आदेश आहेत आणि ठाकरेंची सेनाही सज्ज आहे. मुंबई महापालिकेवरचा शिवसेनेचा झेंडा फडकावत ठेवण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेची ही निर्णायक लढाई आहे. म्हणूनच आजमावू द्या आमची ताकद असं म्हणत ठाकरे सर्व शक्तीनिशी मैदानात उतरतायत.
मुंबईसह नागपूरपर्यंत मी सांगेन, आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, एकदा आम्हाला आजमावायचंच आहे. नागपूरला सुद्धा मी स्वबळावर लढणार आहोत. माननीय उद्धवजींनी आम्हाला तसे संकेत दिले. आत्ताच मी आमचे या शहराचे शिवसेनेचे प्रमुख प्रमोद मानमोडे यांच्याशी चर्चा केली, शिवसेना शहर प्रमुख, आणि असं आमचं ठरत आहे की मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नागपूर असेल, कार्यकर्त्यांना संधी कधी मिळणार? आघाडीमध्ये मग लोकसभा विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांना लढण्याची संधी मिळत नाही आणि त्याचा फटका पक्षाच्या वाढीला बसतो. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीमध्ये स्वबळावर लढून आपापले पक्ष मजबूत करावे.
लोकसभेत ठाकरे गटाचे 9 खासदार निवडून आले. विधानसभा निवडणुकीत मात्र अवघे 20 आमदार जिंकले. त्यामुळे विधानसभेतच स्वबळावर लढायला हवं होतं असं आता ठाकरे गटाच्या नेत्यांना वाटू लागलंय.
असा त्याचा अर्थ नाही आहे. प्रश्न असा आहे की लोकसभा आणि विधानसभेला त्याची आवश्यकता, लोकसभेत खास आवश्यकता होती, विधानसभेलाही तशी आवश्यकता होती. आता जर आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी कुठे देऊ शकतो आपण, तर महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगरपंचायती. आता या ठिकाणी संदर्भ द्यायचं असेल तर तुम्ही जर पुन्हा हे तेंगडत करत बसला तर त्याचं पुन्हा त्याचं निराकरण होत नाही, वेळेवर होत नाहीत. त्यापेक्षा स्वावलंबने उभं राहावं, एकटं लढावं. आणि मला वाटतं संजय राऊत साहेबांनी आज ती जी घोषणा केली आहे ती निश्चितपणे स्वागतार्ह आहे.
ठाकरे गटाच्या नेत्यांच्या या वक्तव्याचा साधा, सरळ आणि सोपा अर्थ म्हणजे mahavikas aghadi फुटली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेनेनं एकला चलोरे पक्क केलंय. त्यावर भाजप म्हणतंय महाविकास आघाडीने कसंही लढावं हा त्यांचा प्रश्न आहे.
mahavikas aghadi तुटण्याच्या मार्गावर आहे, स्वतंत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार असं डिक्लेअर केलेल्या दोन पक्षांनी. स्वबळावर लढणार सर?
माझं म्हणणं, त्यांनी एकत्रित लढावं, वेगळं लढावं, ती राहील की तुटेल याच्याकडे आमचं लक्ष नाही. महाराष्ट्राला प्रगतीकडे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये जनतेचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील.
ठाकरेंनी केलेल्या स्वबळाच्या भाषेवर शिंदे गटानं मात्र डिवचलंय. ठाकरे आता असुरक्षित आहेत, त्यामुळे ठाकरे कुठेही जातील अशी टीका शिंदे गटानं केली आहे.
म्हणजे संजय राऊत म्हणालेले आहेत की स्वबळावरती लढणार, तर हे त्यांच्यातला जुना वाद आहे, पूर्वीपासून लोकसभेच्या वेळचे हे सगळे प्रकार आहेत. मग तुमचं काय म्हणणं त्याच्यावर?
नाही, त्यांच्यामध्ये काय चाललंय हे जसं तुम्हाला कळत नाही तसं महाराष्ट्रातल्या मतदारांना देखील कळत नाही. 2019ला मॅन्डेट मिळालेलं असताना दुसऱ्याबरोबर जाणं, काँग्रेसबरोबर जाणं, त्याच्यानंतर काँग्रेसच्या हाताचा प्रचार करणं, म्हणजे जे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी सांगितलं होतं की हाताचा प्रचार भविष्यामध्ये कधीही होऊ शकत नाही शिवसेनेकडनं, त्या काँग्रेसचा प्रचार करणं, भाषणामध्ये हिंदू हृदय सम्राट हा शब्दप्रयोग न करणं, कदाचित याचे सगळे फटके आता बसत असतील म्हणून हा त्यांनी निर्णय घेतलेला असेल.
हे बघा, ह्या युत्या जे झालेल्या आहेत मागच्या काळातही आम्ही सांगितलं होतं की हे न टिकणारी युती आहे. उद्धव ठाकरे हे कोणत्या विचाराचे होते, ते कोणामुळे तिकडे गेले? शरद पवारांची आणि अजितदादांची आपण जर या ठिकाणी गोष्ट पाहिली तर हे पक्ष एकाच विचाराचे होते, फक्त काही कारणास्तव वेगवेगळे झाले. देवेंद्रजींना एक तर तू राहतो का मी राहतो असं म्हणलं, आज ती त्यांची पप्पी घेत आहे. म्हणजे आपलं स्वतःचं अस्तित्व टिकवण्याकरता आता वाटेल त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतायत. मग आपल्याला जर एवढंच होतं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस सांगितलं होतं की आपण विचारधारा सोडू नका, त्याच वेळेस हे ऐकलं असतं तर आज हे दिवस त्यांना आले नसते. कदाचित हे त्यांच्या लक्षात आलं असेल म्हणून आता ते काँग्रेसची फारकत घेत आहे, राष्ट्रवादी काँग्रेसची फारकत घेते आहे. एक राष्ट्रवादीचे लोक नाराज होऊन नेतृत्व बदलण्याचा प्रयत्न करतायत.
2017मध्ये झालेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना स्वबळावर लढली होती आणि 84 जागांसह शिवसेनेनं महापालिकेवर सत्ता स्थापन केली. आता शिवसेनेतल्या फुटीनंतर मुंबई, ठाणे आणि संभाजीनगर या महानगरपालिकांमध्ये सत्ता टिकवण्याचं मोठं आव्हान ठाकरेंच्या शिवसेनेपुढे असणार आहे आणि त्यासाठीच शिवसेनेला स्वतंत्र आणि आक्रमकपणे मैदानात उतरायचंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी स्वबळाचा नारा हा गरजेचा का होता ते जाणून घेऊयात.
स्थानिक स्वराज्य संस्था आणि लोकसभा तसंच विधानसभा निवडणुकीची गणितं वेगळी असतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे पक्ष वाढवण्याची किंवा संघटनेची ताकद वाढवण्याची चांगली संधी असते. कार्यकर्त्यांना संधी, बळ आणि ऊर्जा देणारी ही निवडणूक असते. राज्याच्या कानाकोपऱ्यात ठाकरेंची शिवसेना जिवंत ठेवायची असेल तर ठाकरेंना स्वबळावरच या निवडणुकीला सामोरं जावं लागेल. राज्यात मजबूत सरकार स्थापन झाल्यानंतर 5 वर्ष ठाकरेंच्या शिवसेनेला विरोधात बसायचंय. विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे गटाचे नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेत किंवा भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. शिवसेनेतल्या फुटीनंतर शिवसेना ठाकरे गटाच्या जवळपास 40 माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. अशावेळी कार्यकर्त्यांमधली पक्षनिष्ठा कायम ठेवण्याचं मोठं आव्हान ठाकरेंसमोर असेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था ही ठाकरेंसाठी राजकीय अस्तित्वाची निर्णायक लढाई आहे. ठाकरे गटानं विधानसभा निवडणुकीत मुंबईत भायखळा, वरळी, माहीम, शिवडी तसंच कालिना, जोगेश्वरी पूर्व, वर्सोवा, विक्रोळी आणि वांद्रे पूर्व यासह दिंडोशी अशा 10 जागा जिंकल्यात. मुंबई उपनगरात भाजपचा वोट शेअर 31%, शिंदेंच्या शिवसेनेचा वोट शेअर 17.8% तर ठाकरे गटाचा वोट शेअर हा 22.6% इतका राहिलाय. मुंबई शहरात भाजपचा वोट शेअर 24.1% तर शिंदेंच्या शिवसेनेचा वोट शेअर 17% आणि ठाकरे गटाचा वोट शेअर तब्बल 25.65% इतका राहिलाय. म्हणजेच मुंबई शहरामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं प्राबल्य आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेनं स्वबळावरतीच लढावं अशा पद्धतीची आग्रही मागणी कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांच्याकडे करू लागलेले आहेत. विधानसभा निवडणुकांमध्ये ठाकरे गटाची ताकद मुंबईत दिसून आली. मुंबईत 10 आमदार ठाकरे गटांचे निवडून आले. त्यामुळे महापालिका निवडणूक स्वबळावरतीच लढण्याचा निर्धार ठाकरे गटानं केलाय. संघानं भाजपला ज्या पद्धतीनं मदत केली तशाच पद्धतीची रणनीती आता ठाकरे गटानं आखले. ठाकरे गट दोन पद्धतीचे अभियान सुरू करते. एक म्हणजे हर घर दस्तक आणि शिवदूत अभियान ठाकरे गटाकडनं सुरू केलं जाणार आहे. या अभियानामार्फत ठाकरेंचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन जनतेशी संवाद साधणार आहेत.
होऊन जाऊ दे एकदाचं अशी ठाकरेंची भूमिका असली तरीही ठाकरेंसमोरचं आव्हान सोपं नाहीये. कारण मुंबई महापालिकेत बराच काळ शिवसेना आणि भाजप युतीची सत्ता असली तरी भाजपच शिवसेनेचा प्रमुख प्रतिस्पर्धी राहिलाय. 2017 पासून भाजप मुंबई महापालिकेवर एक हाती सत्ता मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. आता तर राज्यात भाजप बहुमतासह सत्तेत आहे. स्वाभाविकच भाजपचं मुंबईत बळ वाढणार आहे.
2012 ते 2017 या 5 वर्षात मुंबई महापालिकेमध्ये भाजपच्या जागा दीडपटीनं वाढल्यात. भाजपचं येत्या मुंबई महापालिका निवडणुकीत तब्बल 150 जागांचं लक्ष आहे. त्यातच महापालिका निवडणुकीत मनसेला सोबत घेण्याचे संकेत देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्याच मुलाखतीत दिले.
गेल्या 5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात बरीच उलथापालथ झाली. विशेषतः विधानसभा निवडणुकांमध्ये शिवसेना कोणाची हा प्रश्न निर्माण झाल्याचं उत्तर शिंदेंच्या बाजूने आलं. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचा आता अस्तित्वाचा मुद्दा झाला आहे. मुंबई ठाकरेंची हे समीकरण बनलेलं आहे. 1970 पासून महापालिकेवरती शिवसेनेचा झेंडा आहे. हा झेंडा कायम ठेवायचा असेल, पक्ष जिवंत ठेवायचा असेल तर ठाकरेंसाठी करो या मरो अशीच ही लढाई असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष पालवणकरसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.